नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांचं वचन भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे ह्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. श्री स्वामी समर्थांचं वचन भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे ह्या वचनाबद्दल सर्व स्वामी भक्तांची प्रचिती आली आहे. आपल्या रोजच्या जीवनामध्ये खूप संकटं असतात आणि त्या संकटांबद्दल विचारही येतात, परंतु अशा वेळेस का होतं हे संकट हेच विचार आपण रोजच्या रोज तेच विचार करत जगत असतो. कुठे गेलो, कुठे ट्रॅव्हल करत असलो, कुठे बसलो, ते विचार मनात येतच राहतात. अशाच सर्व स्वामी भक्तांना अनेक संकटे येणार, परंतु जेव्हा हे विचार येत असतात, ते कुठे चालत असतील किंवा ते कुठे ट्रॅव्हल करत असतील, तेव्हा अचानक एक असं काही होतं की एखादी गाडी त्याच्या बाजूने पास होती आणि त्यावर लिहिलेलं असतं भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि श्री स्वामी समर्थांचा फोटोही असतो. आणि अचानक ते विचार जरी येत असले, संकट जरी असलं तर अचानक एक वेगळी ऊर्जा मिळते आणि संकटांना लढण्याची ताकद देखील मिळते त्या मोमेंटला. आणि त्या संकटाची जी तीव्रता असते त्यावेळेला का होईना कमी होऊन जाते आणि नंतर मग त्या संकटांमधून पुन्हा वाटा मिळू लागतात. तर असं अनेक उदाहरणं आहेत आणि अनेक स्वामी भक्तांना येतात ही तेही कोणत्या तरी दुकानात गेले आहेत आणि खूप विचारांमध्ये आहेत आणि तिथे लिहिलेले आहे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तर सांगण्याचा आणि विनवण्याचा मुद्दा हाच आहे ना, हेतू आहे ना की तुम्ही एक स्वामी भक्त म्हणून तुम्हाला अशा वचनाची प्रचिती उदाहरण तुम्हाला मिळते. कोणत्या ना कोणत्या तरी रूपात एखादं उदाहरण तुम्हाला मिळत असते. तुमच्यासोबत असं कधी घडलंय का? तुम्ही कधी गेला आहात का? तुम्हाला कधी गाडीवर लिहिलं होतं किंवा दुकानात लिहिलं होतं ते नक्की सांगा. तुम्हाला ह्या वचनाची प्रचिती आली असेल तर ते सांगा. कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. तो जर अनुभव तुम्ही लिहिलात तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की मांडू आणि कमेंट नक्की करा की तो तुम्हाला प्रसंग अनुभवलाय. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.